यांच्याबरोबर भात खाण्याची मजा ना ती वेगळीच. इकडे बांगडा फ्राय आपला रेडी झालेला आहे. असं वाटतं की आपण भरपूर उंचावरती आलो ना, आणि इथून सगळी झाडं पण दिसतात बघा. आता जरा शॉपिंग करूया <laughs> झाडांची. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि कोकणामध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आता आपण आहोत सावंतवाडीमध्ये. ओके, मागे तुम्ही बंगला बघू शकता. आणि कोकणामध्ये आल्यानंतर पहिली गोष्ट जर जी जाणवते तर ती म्हणजे कडाक्याचा उन्हाळा. ओके, पावसाचं कुठे नामोनिशान पण नाही आहे. मला असं वाटलेलं की कुठे ना कुठेतरी जोपर्यंत मी कोकणामध्ये पोहोचेन तर तोपर्यंत इथे पावसाळा चालू झालेला असेल, म्हणजे ॲटलिस्ट थोडा थोडा तरी पाऊस पडत असेल, पण पाऊस कुठे गुडूपच झाला आहे. मला असं वाटतं कुठेतरी बँगॉल साईडला वगैरे जे वादळ झालेलं आहे तर त्याचा कुठेतरी इम्पॅक्ट आहे की पाऊस एकदमच दुरावलेला आहे. मुंबईमध्ये तर प्रचंड उकाडा होतो आहे आणि होप सो पाऊस पडेल आज सावंतवाडीमध्ये, कारण काल गोव्यामध्ये पाऊस पडला आहे. ओके, पण आम्हाला पूर्णच्या पूर्ण कर्नाटक आणि गोवा ऑलमोस्ट नो पाऊस. ओके, पण थोडी मळब वगैरे होती आणि आता पण तुम्ही बघू शकता दुपारची वेळ आहे सावंतवाडीमध्ये, पण थोडीशी मळब आहे. ओके, पण जे ढग दिसतात ना ते थोडे काळे पांढरे असे मिक्स ढग आहेत. सो let see पाऊस पडतोय का. पण आज आहे रविवार आणि रविवारी आत्ता सध्या जे मासे मिळालेले आहेत ते आहेत बांगडे आणि शिंपल्या. ओके, आणि हा बघा इथे डॉगी. ओके, सो हा एक चांगला डॉगी आहे, मस्त. थांबा. सो आहे बंड्या. ओके, बंड्या आता गेला तिकडे आणि बंड्या ना थोडा त्याचा लुक काय माहिती नाही, एकदम कोल्ह्यासारखाच वाटतो बघा ना, असं मागून पण चालताना वगैरे पण बघा ना. सो तुम्हाला असं वाटतं का कोल्हा आणि कुत्र्यामध्ये असं ब्रीड होतं का, हा ब्रीड वगैरे? मला पण काय आयडिया नाही आहे त्याच्याबद्दल. पण बघा ना किती शांतता आहे कोकण आणि कोकणातली शांतता, कोकण आणि कोकणातली शांतता. आणि इकडे हा किल्ला. ओके, सो आजकाल मी आल्यापासून ना वरतीच आहे, कुठे माहिती आहे, एकदम टॉप फ्लोअरला, तिथून एकदम छान असा व्ह्यू दिसतो. ओके, भारीच एकदम. तर आता आपण तिकडेच जाऊया, पण त्याच्यावेळी जाता जाता बघूया प्रेरणा किचनमध्ये काय करते ते. सो प्रेरणा, तुझ्या किचनमध्ये काय काय बनतं आहे?
आज आपल्याकडे शिंपल्या आहेत.
अरे वा, भरपूर शिंपल्या घेतल्यात ना आपण.
हो.
ओके, सो मजाच आज.
त्याच्याशी हो, शिंपल्याचा रस्सा करणार आहे आपण आणि सुकं, आणि त्याच्याशिवाय इकडे आपण बांगडे घेतलेले.
शिंपल्याचं काय करणार आहेस बेसिकली? हां हां, बांगडे घेतले तर बांगडे आपण फ्राय करूया मस्तपैकी.
येस, आणि एकाचं सार पण करणार, एका बांगड्याचं सार आणि बाकी फ्राय करणार, तीन फ्राय करणार.
येस, बघा. हां, ओके. आणि याचं आपण मस्तपैकी तिखट ना, म्हणजे चिकन सारखं ना?
हां, येस येस येस, तशीच ग्रेव्ही असणार आहे.
हा ना, तशी ग्रेव्ही असणार आहे ना? मग त्याच्यासाठी आता काय काय घेतलं तिकडे?
त्याच्यासाठी इथे कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीरचे दांडारे वगैरे घेतलेले आहेत, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि याचं सगळं ग्रेव्ही करून फोडणी घालणार आपण.
हां हां, अच्छा. आणि हे आपलं ह्याच्यासाठी ना, सारासाठी ना, बांगड्याच्या सारासाठी.
आणि मग सारासाठी मी मिरची आणि भिजत घातलेली आहेत, धने भिजत घातलेले आहेत, कांदा, लसूण वगैरे ऑलरेडी आतमध्ये टाकलेलं आहे मी.
हां, ओके. सो फुल प्रेरणाची तयारी चालू आहे. ओके, आता थोड्याच वेळात भेटू आपण. प्रेरणा काय काय बनवतं ते अपडेट करत राहील मी तुम्हाला. पण आज मला तरी खायच्या आहेत त्या शिंपल्या. ओके, बरेच दिवस शिंपल्या नाही खाल्ल्यात आणि प्रेरणा तर शिंपल्या एकदम ऑसम बनवते, तर त्या आज आपल्याला टेस्ट करायच्या. सो या, आता आपण जाऊया त्या टेरेसवरती. माझा तरी मुक्काम आता सध्या टेरेसवरतीच असतो. ओके, सो पहिल्यांदा तरी मी मोस्टली तुम्हाला जो सावंतवाडीची आपली ही जागा आहे तर ती या टेरेसवरूनच दाखवायचो. आणि बघा सगळी झाडं वगैरे. ओके, सो या आता आपण वरती जाऊया सेकंड फ्लोअरला. <laughs> बघा ना, एवढा प्रॉपर एकदा सगळं बनवून घेतल्यात स्टेप्स. आणि प्रेरणाच्या पप्पाने एक गुपित आहे इकडे, ते तुम्हाला दाखवतो. हा इथे आणि एवढी ऑसम हवा लागते ना, हे बघा. म्हणजे लिटरली हे जे प्लॅस्टिकचे पिशव्या लावलेल्या आहेत ना, त्या का लावल्या आहेत ना, तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. ओके, पण इकडे बघा, प्रेरणाच्या पप्पाने मस्तपैकी सेटिंग वगैरे करून ठेवली आहे. इथे लाईट वगैरे आणलेली आहे. हा बघा बल्ब वगैरे, आणि त्याच्याशिवाय ते स्पीकर वगैरे, त्यांचा प्लेअर आहे. तर इथे येऊन ते शांतपणे गाणी ऐकत बसतात. सो सध्या मी पण तेच करतोय. आणि इथून जसं तुम्हाला बोललो, भन्नाट व्ह्यू दिसतो बघा. असं वाटतं की आपण भरपूर उंचावरती आलो ना, आणि इथून सगळी झाडं पण दिसतात बघा. सो चिकूची झाडं, माड म्हणा, आंबे म्हणा, वेगवेगळी फुलझाडं म्हणा. तिकडे बघा चाफा आहे आपला, प्राजक्ताचे आहे, मोगरा आहे, नीरफणस आहे, एक छोटंसं नीरफणस पण आला आहे. सो बरीचशी झाडं आहेत. ओके, पण ही झाडं मेंटेन करणं म्हणजे ना खायचं काम नाही. ओके, सो <laughs> म्हणजे आता हा ॲक्च्युली 9 गुंठ्याचा प्लॉट आहे, पण अप टू you. Okay, जर तुम्हाला झाडं मेंटेन करणं जमणार नसेल तर आयडियली जर तुम्ही कोकणामध्ये जागा घेताय ना, तर ही 5 गुंठेच घ्या. 5 गुंठे जागा ना इनफ होते, मोर दॅन इनफ. ओके, म्हणजे तुमचं घर आणि तुमचं कार पार्किंग, थोडीशी झाडं. Okay, so that is a decent जागा. ओके, त्याच्यामध्ये सगळं होऊन जातं. बघा का मस्त हवा सुटली आहे. आणि कशाला बांधल्या असतील या पिशव्या, प्लॅस्टिकच्या पिशव्या अशा? गेस करू शकता का? जो कोणी गेस करेल ना त्याला मानलं पाहिजे, किंवा तो इथे राहिला असेल मला असं वाटतं, म्हणजे आपल्या कोकणामध्ये. आणि तिकडे बघा ना एक वाव का फुललं आहे बघा ते, म्हणजे दुसऱ्यांच्या परड्यामध्ये आहे, पण बघा ना काय आलाय बघा, काय तो सांगा, कवटी चाफा. <laughs> आणि प्रत्येकाचं मला असं वाटतं त्यांचा 5 गुंठ्याचा आहे. ॲक्च्युली मला असं वाटतं ही जी प्रॉपर्टी आहे ना समोरची, ती 5 गुंठ्याची आहे. ओके, सो त्याच्यामध्ये बघा प्रॉपरली घर पण बसलं आहे, झाडं पण लागली आहे, पुढे पार्किंगसाठी पण जागा असणार. त्यांनी एक छानपैकी झोपाळा वगैरे पण आहे. त्यांना जर उद्या 5 गुंठ्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही म्हणजे गरज नाही, पण जर समजा तुम्ही समुद्राच्या किनारी असेल आणि तुम्हाला ती कमर्शियलाइज करायची असेल तर तुम्ही तिथे स्विमिंग पूल पण तुम्ही बांधू शकता आणि प्रॉपरली कमर्शियलाइज पण करू शकता. नाही गरज आहे तर मग हे बघा 5 गुंठे जागेमध्ये मस्त बंगला आणि सगळं तुमचं एकदम प्रॉपर बसतं, झाडं वगैरे, आणि कॉम्पॅक्ट प्रॉपर्टी बनते, तुम्ही मॅनेज पण करता. ही 10 गुंठे प्रॉपर्टी जरा मॅनेज करणं थोडं डिफिकल्ट आहे, एफर्ट टाकावे लागतात, याच्यामध्ये भरपूर मेहनत आहे. So this is another house. आणि जेव्हा आता प्रेरणाच्या पप्पांनी जेव्हा बनवून घेतलं ना, ओके, हे असं स्ट्रक्चर सगळं, पत्रे वगैरे आणि वरती वगैरे, तेव्हापासून सगळ्यांनीच बनवलं बघा. यांनी पण बनवलं, त्यांनी पण बनवलं, त्यांनी पण बनवलं, इकडे पण बनवलं. ओके, सो बऱ्याच लोकांनी बनवलं. सो आता ॲक्च्युली एकदम तुम्हाला तर माहिती आहे याची लोकेशन खूपच छान आहे. ओके, समोरच दिसतोय आपल्याला सावंतवाडी वेंगुर्ला रस्ता आहे, इकडे उजवीकडे मळगाव आहे आणि डावीकडे निरवडे गाव आहे. ओके, आणि ते बघा ते प्रेरणाचे पप्पा आले तिकडे स्कूटीवरून, काहीतरी घेऊन आले ते आता बाजारातून. तर इथे एक तुम्हाला स्कूटी असली ना ती मोर दॅन इनफ होतं. सगळं सामान तुम्ही निरवडे किंवा मळगाववरून आणू शकता. आणि जर तुम्हाला जास्तच मोठं सामान हवं असेल तर तुम्ही सावंतवाडी टाउनमध्ये जाऊ शकता, which is half an hour away. नमस्कार.
<laughs> आले आहेत प्रेरणाचे पप्पा. ओके, सो माशाचंच काहीतरी राहिलं असणार तर ते घेऊन आले. आपली गाडी इथे आहे. आणि बाकी आपलं कामं चालू आहेत. ॲक्च्युली आज बरेचसे व्हिडिओ शूट करायचे होते थिंक अँड टॉकचे, पण चला वेळ नाही मिळत आहे, कारण फोन आणि व्हिडिओ जे आतापर्यंत शूट केले ते अपलोड हे सगळं कामं चालू आहेत. सो let see कसा वेळ मिळतो, मग काही शूट पण करू, नाही तर मग मुंबईला जाऊन शूट करूया. आणि बघा आता आपल्या शिंपल्या बघा रेडी झालेल्या आहेत, कशा मस्त दिसतात बघा ना. वाव, एक नंबर. सो कोणाकोणाला शिंपल्या आवडतात? मला तर भरपूर आवडतात. यांच्याबरोबर भात खाण्याची मजा ना ती वेगळीच. ओके, सो शिंपल्या आणि भात आजचा तरी तोच प्लॅन आहे. आणि चपात्या पण खाऊ शकता तुम्ही. आणि त्याच्याशिवाय इकडे बांगडा फ्राय तर होणारच आहे. सो बांगडा फ्रायची तयारी ऑलरेडी किरणने केलेली आहे. आणि I think इकडे येस, आणि इकडे प्रेरणाचा बांगडा सार पण रेडी आहे. तर आज मेजवानीच आहे या जेवायला. आणि तुम्ही बघू शकता इकडे बांगडा फ्राय आपला रेडी झालेला आहे आणि त्याच्याशिवाय तयार होते ते गरमागरम चपात्या. तर आता जेवायला बसूया या. सो बघा आता आपलं मस्तपैकी शिंपल्यांचं सार आणि इथे गरमागरम चपात्या आणि थोडा कांदा. तर आता या जेवायला या. सो मस्तपैकी तिसऱ्या मसाला, चपात्या, भात खाल्ला आणि बघू शकता तुम्ही एक सुखाची झोप काढली आहे. ओके, सो मस्त आराम झाला आहे, कारण उद्या परत एकदा ड्राईव्ह करायचं आहे. उद्या आपण निघतोय ते मुंबई गोवावरून मुंबईसाठी, पण on the way may be कर्जतला halt आहे. ओके, सो कर्जतला काही कामं आहेत तर ती आपण संपवून मग पुढे जाऊ. आणि मे बी श्रीवर्धनला पण येण्याचा प्लॅन आहे. सो let see, बऱ्याच गोष्टी आहेत, पण आता तरी आपण निघालो ते नर्सरीमधून काही झाडं आणायला. इकडे जवळच एक नर्सरी आहे, श्रद्धा नर्सरी म्हणून. ओके, आपले एक विनायक ठाकूर सर आहेत, तर त्यांचीच आहे. ओके, सो आपण त्यांना जाऊया आणि बघूया काय काय नर्सरीमधून आपण झाडं घेतो ती. Okay, because this is ideal time झाडं लावणं, कारण पाऊस कधीही पडू शकतो. सो सावंतवाडीच्या गार्डनमध्ये आपण जरा झाडं लावायचा प्लॅन आहे. चला निघूया नर्सरीला जायला. आणि आता आपण निघालो आहेत नर्सरीकडे. ओके, आणि समोर जाता बघा मस्त छान व्ह्यू येईल. हा व्ह्यू मला नेहमीच आवडतो. अशी लांबवर पसरलेली शेती आहे आणि तिकडे दूरवर मस्तपैकी नारळाची झाडं. तर हाच रस्ता सरळ गेलो तर आपण वेंगुर्ला समुद्रकिनाऱ्याला जाऊ शकतो, पण आज आपण तिथे नाही जात आहोत. आज आपण चाललो आहोत ते नर्सरीला, कारण उद्या सकाळी जरा लवकर निघायचं आहे आपल्याला. मस्तच रस्ता आहे, छान वाटतं. अजून थोडा पाऊस पडला आणि भात शेती लागली ना की ते अजून भारी वाटायला लागतं. आणि तर इथूनच पुढे आपल्याला राईट मारायचा आहे, तो जो टेम्पो आला तिथून. आणि या नर्सरीला जाऊया. बघा आपण आलोत नर्सरीमध्ये आणि लास्ट टाइम पण आपण इथे आलेलो, मला माहिती आहे. सो बघा मस्तपैकी इकडे ही सगळी सोनचाफ्याची झाडं आहे. सो तिकडे काजू बघा, सगळ्या काजू, आणि त्याच्याशिवाय हापूस कलम पण आहे आणि त्याच्याशिवाय केसर कलम पण आहे. आता जरा शॉपिंग करूया <laughs> झाडांची. तो बघा आपण नर्सरीमधून आलो घरी आणि झाडं वगैरे ठेवली आहेत प्रॉपर. आणि गाडी पण बघा मस्त चकाचक धुवून रेडी केलेली आहे उद्याच्या प्रवासासाठी. पण मन म्हणाल ना तर बिलकुल निघायची इच्छा नाही आहे. <laughs> सो एक आठवडा ट्रॅव्हल ट्रॅव्हल झाला आणि त्यानंतर ना असं कुठेतरी वाटतं ना की जरा थांबावं, रिलॅक्स करावं. ओके, सो पण कामं पण आहेत आपली. ओके, सो निघा. सो कामं पण आहेत आपली, सो निघावं तर लागणारच. पण मला असं वाटतं ना, this is ideal paradise for senior citizen. Okay, म्हणजे झाडांच्या संगतीमध्ये असं शांत आयुष्य तुम्हाला जगायचं असेल ना तर कोकणासारखा बेस्ट पर्याय नाही. पण येस, काही गोष्टी आहेत. ओके, सो स्पेशली इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे चांगली हॉस्पिटल्स अजूनसुद्धा कोकणामध्ये अवेलेबल नाही आहेत. आता पण काही झालं ना की इधर कोल्हापूर, गोवा नाहीतर मुंबईलाच पळावं लागतं. ओके, सो अजून ॲटलिस्ट हेल्थकेअरचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे ना ते खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप होण्याची आवश्यकता आहे. सो बऱ्याच गोष्टी आहेत. ओके, पण त्याबद्दल बोलू. पण आता तरी बघा नाही, अशी संध्याकाळ मस्तपैकी रिलॅक्स करूया. इथंच बसलो आहे मी आणि इथून मस्तपैकी असा व्ह्यू आणि छान हवा सुटली आहे, तर ते एन्जॉय करतो आहे. शुभ सकाळ. आणि तुम्ही बघू शकता अजूनसुद्धा कोकणामध्ये कुठेही पावसाचा मागमूस नाही आहे, सगळं असंच रखरखीत आहे. आज एक्सपेक्टेशन्स आहेत ओके की पाऊस पडेल म्हणून सावंतवाडीमध्ये. काय वाटतं, पडेल का? पण ते आम्हाला नाही कळणार, कारण आता कार रेडी आहे. ते बघा, धुवून वगैरे एकदम स्वच्छ. आणि आज आपल्याला निघायचं ते मुंबईकडे. ओके, कारण बरेच दिवस बाहेर होतो, भटकलो आणि आता थोडं थोडं होमसिक फील व्हायला लागलेलं आहे. So it's time to go to Mumbai. कर्जतमध्ये जाणार होतो, पण विचार केला की आधी मुंबईला जातो, एक दोन दिवस जरा आई पप्पांबरोबर टाईम स्पेंड करतो, जरा मुंबईतली कामं संपवतो आणि त्यानंतर मग आपण कर्जतला येणार आहोत, अलिबाग आणि श्रीवर्धन टू. ओके, सो आणि गेलो तर महाबळेश्वरला पण जाऊ. <laughs> सो मल्टिपल प्लॅन्स आहेत. ओके, फिरण्यासाठी नाही, ओके, सो कामासाठीच आणि त्याच्यावर फिरणं पण होईल. सो या आता पटापट फ्रेश होऊया, आधी सगळं पॅकअप पण करायचं आहे आणि मग निघायचं आहे मुंबईला जाण्यासाठी. आणि कोकणात आहोत तर सकाळी सकाळी घावणे चटणीचा बेत तर म्हणलाच पाहिजे. तर आता निघायचं आहे मुंबईला आणि त्याच्यात ते बघा मस्तपैकी घावणे तयार होतात आणि चटणी आणि त्यानंतर चहा किंवा घावणे आणि चहा. Let's see. So तर वेळ झाली होती सावंतवाडीला बाय बाय बोलायची. दिवस कसे निघून गेले कळत नाही. ओके, सो आता निघावं लागेलच. ओके, कारण मुंबईकडचा प्रवास आहे आणि तो सुद्धा आपल्या मुंबई गोवा हायवेनेच. ओके, पण टू बी ऑनेस्ट तुम्ही आज मला विचाराल ना तर ज्या प्रकारचा प्रवास आता मी करून आलो ना त्याच्यामुळे आता मला हे पाणी कम चाय वाटत आहे. ओके, कारण मुंबईपासून बँगलोर गेलो होतो तर तो 1000 किलोमीटरचा प्रवास होता आणि नाना म्हणता थकायला तर होतंच, पण आताचा प्रवास आहे तो तुम्हाला माहिती आहे 500 किलोमीटरच आहे. आणि तसा आपला सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला रस्ता तर चांगला कंप्लीट झालेला आहे आणि पुढे पुढे जरी उशीर झाला तरी काय हरकत नाही, आज घरीच चाललो आहे, ते खूप छान वाटतं. ओके, कारण कधी कधी कसं होतं आपण लॉंग ड्राईव्ह करून जातो आणि तर त्यानंतर मग आपल्याला हॉटेलमध्ये चेक इन करायचं असेल किंवा हॉटेल शोधायचं असेल तर ते अजून हेक्टिक होतं. पण घरी जातानाचा आनंद आहे. आता किती पण वाजले तरी काय हरकत नाही होतं. ऑलरेडी 11 वाजलेत, लुक लाईक आपल्याला 12, 12:30, 1 वगैरे होईल घरी जाईपर्यंत, कारण आपण हळूहळू जाणार, आरामात जाणार. मला तर वाटलं मस्तपैकी झोप काढणार, थकणार, थकलो तर मस्तपैकी झोप काढणार, तर आरामाचा प्रवास आहे. आणि निघूया आता. ओके, बाकी आपली ट्रिप तर मस्तच झाली आतापर्यंतची तरी. आणि कोकणात आपण परत येणारच आहोत आता काही दिवसातच, म्हणजे हार्डली एक 15 दिवसात आपण कोकणामध्ये परत असू. ओके, सो ते का कशासाठी तर ते मी अपडेट करेनच. आणि बाकी मुंबईला गेल्यावर तर पण 2-3 दिवस मुंबईतली कामं संपवून पटापट बाकीच्या कामांना सुरुवात करायची आहे. तर चला आता निघूया आपल्या मुंबईकडच्या प्रवासाला. तर आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
काय हवा आहे बघा. <laughs> I hope so लवकर पाऊस येईल. भेटूया.